या सन्मान सोहळ्यात प्रथमतः आपल्या पद्मशाली समाजाचे कुलदैवत भगवान श्री मार्कंडे ऋषी यांचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले व सर्वांनी श्री मार्कंडे महामुनी यांचा जयघोष केला. पुणे पद्मब्राह्मण पुरोहित संगमचे सचिव व प्रधान कार्यदर्शी ब्रह्मश्री श्री चक्रपाणी चिलबेरी यांनी व्यासपीठावरील मान्यवरांचे स्वागत करून त्र्यंबकेश्वर येथे संपन्न झालेल्या अधिवेशनाबद्दल प्रास्ताविक केले. त्यानंतर ब्रह्मश्री श्री मार्कंडे स्वामी कस्तुरी, ब्रह्मश्री श्री मुकुंदराव सिंगारम, ब्रह्मश्री श्री शंकरराव मिठ्ठापेल्ली यांना पद्मशाली समाज संघाच्या मान्यवरांच्या हस्ते शाल, पुष्प व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यानंतर ब्रह्मश्री श्री मार्कंडे स्वामी कस्तुरी, ब्रह्मश्री श्री शंकरराव मिठ्ठापेल्ली, श्री देवीदास अंकम, संतोष आंबेटी, गंगादास मच्चासर आणि श्रीनिवास सेबी यांनी मनोगत व्यक्त केले. त्यानंतर या सोहळ्यात उपस्थित ब्रह्मर्षी डॉक्टर अशोक जन्नू, ब्रह्मश्री ऋषिकेश चिलबेरी, ब्रह्मश्री गोविंदस्वामी चिलबेरी, ब्रह्मश्री शांताराम मच्चा, ब्रह्मश्री नागेश रापोल्लू, ब्रह्मश्री सूरज नागुल, ब्रह्मश्री अक्षय शिवरात्री, ब्रह्मश्री प्रणव कस्तुरी यांना व या अधिवेशनात आपल्या भेदक अशा चक्षूंद्वारे डिजिटल कॅमेराद्वारे सर्वोत्तमरित्या छायाचित्रे टिपले असे श्री चंदू मिठापेली यांना उपस्थित पद्मशाली समाज संघ या संस्थेच्या मान्यवरांच्या हस्ते शाल, पुष्प व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यानंतर या अधिवेशनास आर्थिक व धान्य स्वरूपात अमूल्य अशी मदत केलेल्या सन्माननीय देणगीदार व दानशूर समाज बांधवांना शाल, पुष्प व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे पद्मब्राह्मण पुरोहित अधिवेशनचे आयोजन यशस्वीपणे केल्याबद्दल पद्मश्री श्री चक्रपाणी चिलबेरी यांचा विशेष सन्मान गौरवाध्यक्ष ब्रह्मश्री श्री मार्कंडे स्वामी कस्तुरी यांच्या हस्ते शाल, पुष्प व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच मंदिराचे व्यवस्थापन सर्वोत्तमरित्या करीत असल्याबद्दल श्री कृष्णा चौकी यांना विशेष सन्मान पुरोहित संगमचे अध्यक्ष ब्रह्मश्री श्री शंकरराव मिठ्ठापेल्ली यांच्या हस्ते शालपुष्प व सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. या सन्मान सोहळ्याचे सूत्रसंचालन पद्मशाली समाज संघाचे श्री अमर येनगंटी यांनी आपल्या वैशिष्ट्यपूर्ण शैलीत सुंदररित्या केले. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी पद्मशाली समाज संघाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी व सदस्य यांनी विशेष परिश्रम घेतले.